साठे यांच्या पुतळ्याचं आणि स्मारकाचं हे जे अनावरण झालं, या मेळाव्याच्या उपस्थित निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी समाज बांधव आणि बंधू भगिनी उपस्थित आहात. आज या अनावरणाच्या मंचावरून माननीय आमदार सुहासजी कांदे साहेब आणि त्यांच्या सौभाग्य पत्नी या दोघांच्या संकल्पनेतून ही एक मोठी उभारणी या मनमाड शहरामध्ये आपल्या सगळ्यांच्या आज समोर आली. आणि म्हणून मी सर्वात प्रथम या ठिकाणी कुटुंबियाच्या वतीनं सन्माननीय दोन्ही आमदार साहेबांचा आणि त्यांच्या पत्नी या दोघांचा विशेष मनापासून सावित्रीमाई साठे आणि सर्व समाजाच्या वतीनं मी त्यांचा विशेष असा आभार मानतो आणि धन्यवाद देतो. मला या ठिकाणी काही गोष्टी मांडायच्या आहेत की अनेक वर्षापासून मला मनोजजी ससाने, रमेशजी नेटारे आणि आमचे सगळे सहकारी जे समाजातील सगळे जे बांधव आहेत त्यांनी मला सांगितलं की अनेक दिवसापासूनची ही मागणी आहे आणि सत्यशोधक आण्णाभाऊ साठेंचं नाव जगाच्या पटलावर आहे. आण्णाभाऊ साठेंचं साहित्य 29 जगामध्ये गाजते, पण कुठल्याही लोकप्रतिनिधीला वाटलं नाही किंवा कुणालाही वाटलं नाही की आण्णाभाऊ साठेंचा तो सन्मान या मनमाड शहरामध्ये झाला पाहिजे. पण पहिल्यांदा समाजाच्या वतीनं सन्माननीय कांदे साहेबांना एक निवेदन देण्यात आलं आणि या निवेदनाचा त्यांनी तात्काळ दखल घेत आज हजारो लाखो रुपये खर्च करून आण्णाभाऊ साठेंचा हा इतका भव्य दिव्य आणि सुंदर पुतळा उभा केला, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांचं विशेष मनापासून आभार मानतो. आण्णाभाऊ साठेंच्या बाबतीमध्ये जी काही उदासीनता या राज्यामध्ये दिसून आली होती, आण्णाभाऊ साठेंना डावलण्याचं काम या राज्यामध्ये सातत्यानं होत होतं. पण मी तुम्हाला सांगतो की माननीय शिंदे साहेब हे मुख्यमंत्री पदावर रुजू झाले आणि पहिल्यांदा त्यांनी त्यांच्या पहिल्याच अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 25 कोटी रुपये आण्णाभाऊ साठेंच्या जन्मगावी अण्णाभाऊंचं राष्ट्रीय स्मारक उभा करण्यासाठी त्यांनी तो निधी उपलब्ध करून दिला. पण ते गाव कुसाबाहेर, त्या मांगवाड्यामध्ये ते गाव कुसाबाहेर पडलेलं जे आण्णाभाऊ साठेंचं जे निवडुंगाच्या आड वसलेलं जे जन्मगाव आहे, या जन्मगावामध्ये कुणालाही वाटलं नाही की आपण या ठिकाणी यावं, आण्णाभाऊ साठेंचं ते गाव बघावं आणि त्या ठिकाणी जी वाताहत झालेली होती ती बदलावी. कारण आण्णाभाऊ साठे हे फक्त एक जात समूहाचे नव्हते, तर आण्णाभाऊ साठेंचा दृष्टिकोन हा व्यापक आणि सर्वसमावेशक होता. अण्णाभाऊच्या साहित्यामध्ये मराठा समाजाचा सतू भोसले होता तर मुस्लिम समाजाचा सुलतान सुद्धा होता. अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये बरबाद्या कंजारी नावाच्या भिकाऱ्याचं साहित्य अण्णाभाऊंनी लिहिलंय. प्रत्येक जात समूहातल्या स्त्रियांचं, पुरुषांचं आणि या देशासाठी आणि या देशासाठी रक्त सांडणाऱ्या माणसांसाठी अण्णाभाऊ सातत्यानं लिहित होते. आणि या सगळ्या लोकांना, हे लोक कोण होते? हे सगळे लोक जे या व्यवस्थेनं, या इथल्या श्रीमंतांनी, इथल्या भांडवलदारांनी या लोकांना दाबून ठेवलं होतं, त्या सगळ्या लोकांना एका उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम आण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून केलं. ज्या वेळेला अण्णाभाऊ रशियामध्ये गेले होते त्यावेळेला अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये कोणत्या कोणत्या लावणीनं, कोणत्या काव्यानं सुरुवात केली असेल, कोणत्या पवाड्यानं सुरुवात केली असेल, तर अण्णाभाऊ साठेंनी पहिल्यांदा या महाराष्ट्राच्या मराठी मातीला नतमस्तक झाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या एकंदरीत कर्तृत्वाला, त्यांनी स्वराज्याच्या स्थापनेला, त्या संकल्पनेला अण्णाभाऊंनी वंदन केलं आणि सांगितलं की प्रथम मायभूच्या चरणा, छत्रपती शिवबाच्या चरणा, स्मरणी गातो कवना महाराष्ट्राचा जीजी. हे अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून सांगितलं. आणि या सगळ्या अण्णाभाऊंच्या बाबतीमध्ये आम्ही बघितलं कांदे साहेब की काँग्रेस गव्हर्नमेंटमध्ये अनेक वेळा आंदोलनं झाली आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारला आम्ही सांगायचो की बाबांनो, अण्णाभाऊ साठेंच्याकडे बघा, अरे हे अण्णाभाऊ साठे जगाच्या 29 देशामध्ये त्यांचं नाव आहे. आत्ताच माननीय फडणवीस साहेबांच्या हस्ते रशियामध्ये त्यांच्या पुतळ्याचं उद्घाटन झालं, पण तुम्हाला त्यांचं यापूर्वी त्यांना त्यांचं कौतुक वाटत नव्हतं. आणि म्हणून मग आम्ही या ठिकाणी एक मोठा व्यापक अण्णाभाऊ साठेंच्या लढ्यामध्ये, अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये तुम्हाला एक लढा दिसून येतो. अन्यायाच्या विरोधामध्ये, गुलामगिरीच्या विरोधामध्ये, कुठल्याही एखाद्या उच्च व्यक्तीच्या, कुठल्याही विकृतीच्या विरोधामध्ये अण्णाभाऊंचं साहित्य हे बंद करणारं साहित्य होतं. आणि तोच बंड माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केला आणि एक व्यापक असं नेतृत्व महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान झालं. आणि त्यांच्याच माध्यमातून त्यांचेच साथीदार आणि त्यांचे सहकारी माननीय सुहास अण्णांच्या या भूमिकेचं मी खरंच मनापासून अण्णा कौतुक करतो की आपण या ठिकाणी अण्णाभाऊंच्या या सगळ्या व्याप्तीला आणि अण्णाभाऊ साठेंच्या मोठेपणाला या मनमाडमध्ये इतक्या सुंदर रूपामध्ये आपण त्या ठिकाणी सर्वांच्या समोर आणलं आणि या अतिशय छान आणि सुंदर अशा सोहळ्याच्या प्रसंगी आम्हाला या ठिकाणी आपण सगळ्यांनी बोलवलं, बोलण्याची संधी दिली. मी सगळ्यांचं मनापासून मी सगळ्यांचा अगदी मनापासून आभार मानतो आणि आपण अशा सन्माननीय अण्णांच्या सोबत राहिलं पाहिजे, अशाच व्यक्तिमत्वाच्या सोबत राहिलं पाहिजे ही माझी भावना आहे. कारण तुम्हाला सांगतो की माणूस कसा ओळखावा हे अण्णाभाऊंच्या प्रत्येक साहित्यामध्ये आहे. अण्णाभाऊंची तुम्ही जर एक कथा वाचली मर्याईचा गाडा, तर त्याच्यात लक्षात येतं की अण्णाभाऊंनी राजकारणाबद्दल सुद्धा लिहून ठेवलं. आणि म्हणून त्या मर्याईच्या गाड्यामधले जे काय त्या गावचे प्रमुख होते त्यांच्या रूपात मला आज सुहास अण्णा दिसतंय. आणि म्हणून सुहास अण्णाच्या सोबत राहिलं पाहिजे आणि सुहास अण्णांचे हात बळकट केले पाहिजे. आम्ही अण्णांच्या पूर्ण कुटुंब अण्णांच्या सोबत आहे. अण्णा कधीही आम्हाला आवाज द्या, तुमच्यासारख्या लढवय्या अण्णाभाऊंच्या साहित्यातल्या बंड करणाऱ्या आणि सगळ्या जात समूहातल्या लोकांना आपलंसं मानणाऱ्या, माझं मानणाऱ्या अशा नेत्यांच्या सोबत आण्णाभाऊ साठे यांचं कुटुंब नेहमीच राहील. मी कुठलीही या ठिकाणी कसलीही भूमिका घेणार नाही. आपण आम्हाला कधीही कोणत्या क्षणी आवाज द्या, आम्ही तुमच्या सोबत सर्वतोपरी तुम्हाला सहकार्य करेन, एवढीच या निमित्तानं विनंती व्यक्त करतो. आणि आमचा एक कुटुंबाच्या वतीनं आपण एक सत्कार या निमित्तानं घ्यावा एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो.